तीन प्युअर बिट्टल बोकड आहे मित्रांनो, बघू शकता आपण याचे कान पण. 26-26 हजार का मित्रांनो? 26-26 हजार सांगायला आहे. प्युअर बिट्टल आहे मित्रांनो. मित्रांनो बघू शकता एकदम अशी उंच अशी बिट्टलची बकरी आहे. काय किंमत सांगितली हिची?
सांगायला 28,000.
सांगायला 28,000 आहे का मित्रांनो? काय किंमत सांगितली दादा याची?
36,000 60 किलो.
सांगायला. मित्रांनो आपण आलेलो आज घोडेगाव बाजारमध्ये, बघू शकता आपण हे करडं सेल केलेले आहेत आपल्या व्हिडिओ मार्फत. वडाळा भैरोबा या ठिकाणावरून हे दादा आलेले होते, बघू शकता हे दादा. तर आपण करडं बघू शकता मित्रांनो, हे करडं आपण सेल केलेलं आहे. चला तर आपण या दादांना किंमत विचारून घेऊ. दादा काय किमतीत दिले?
भैया 5,500 रुपये दिले आपण ते बकरे त्यांना पाळायला.
5,500 रुपयांनी पाळायला दिलेले आहे दादांना. दादा वडाळ्यावरून आपल्या व्हिडिओ बघून आले ते. बघू शकता आपण करडाची क्वालिटी. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर या दादाला कॉन्टॅक्ट करा. चला तर या दादाला आपण नंबर विचारून घेऊ. दादा नंबर सांगा.
7057675228.
या दादांचा नंबर आहे मित्रांनो, यांना कॉन्टॅक्ट करा. या दादांकडे पाटी आहेत. चला तर या दादांना आपण यांची किंमत आणि जात विचारून घेऊ. दादा कोणत्या जातीचे आहे?
तीन पाटी कोटाचे, दोन शिरोईचे.
तीन पाटी कोटाच्या आहे का? तीन पाटी कोटाच्या आहे आणि काही शिरोईच्या आहे. दादा कोटाच्या कोणत्या आहे? या तीन का? या तीन कोटाच्या आहे मित्रांनो, बघू शकता. बघू शकता मित्रांनो, तीन पाटी कोटाच्या आहे. आधी आपण पाटी बघून घ्या. दादांना आपण किंमत विचारून सांग. काय किंमत सांगितली दादा?
8,000 सांगतो.
8,000 का मित्रांनो? 8,000ला आहे किंमत, ही फक्त सांगायची आहे मित्रांनो, व्यवहारात नक्कीच कमी होतील. बघू शकता.
हे काय नाही
या दादांना आपण नंबर विचारून घेऊ आता. दादा तुमचा नंबर सांगा.
9130295562.
मित्रांनो यांचा नंबर आहे, यांना कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो आपण आलेलो आहे यश भाऊकडे, बघू शकता या भैयाकडे दोन बकऱ्या आहेत, बघून घ्या बकऱ्या, बघून घ्या मित्रांनो. कोणत्या जातीच्या आहे दादा बकऱ्या? गावरान आहे का? गावरान जातीच्या मित्रांनो एकदम मस्त बकऱ्या आहेत. दादा त्यांना जरा फिरव रे. मित्रांनो बघू शकता कास, बघू शकता मित्रांनो यांची कास बघू शकता मित्रांनो, यांच्या कास बघू शकता. दादा आपल्याला चालवून दाखवत आहे, बघू शकता. या भाई याला आपण याचा कॉन्टॅक्ट नंबर विचारून घेऊ आणि काय किंमत ते सांगितली विचारून घेऊ. काय किंमत सांगितली दादा? 25-25 हजाराला मित्रांनो दोन आहे, कोणती पण घ्या. बघू शकता 25-25 हजाराला आहे मित्रांनो. गाभण आहे, जर कोणाला गाभण्या शेळ्या लागत असतील तर नक्कीच भेटतील मित्रांनो. बघू शकता गाभण्या शेळ्या आहेत. ही किती दिली भैया? 25लाच आहे का मित्रांनो? तिन्ही बकऱ्या 25ला आहे, बघू शकता.
भैया तुझा कॉन्टॅक्ट नंबर सांग.
8530247294.
मित्रांनो याचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, याला कॉन्टॅक्ट करा. बघू शकता तीन प्युअर बिट्टल बोकड आहे मित्रांनो. बघू शकता आपण याचे कान पण, यांचे कान बघू शकता मित्रांनो. तीन प्युअर बिट्टल आहेत. आणि ही कोणत्या जातीची आहे दादा? बिट्टलच आहे मित्रांनो, प्युअर बिट्टल आहे मित्रांनो, एकदम प्युअर मध्ये बघू शकता आपण. दादा काय किंमत सांगितली यांची? एकीचे 33,000 रुपये सांगायला. आणि या तिन्ही बोकड्यांचे 26-26 हजार का मित्रांनो? 26-26 हजार सांगायला आहे. प्युअर बिट्टल आहे मित्रांनो. या भैयाला आपण याचा नंबर विचारून घेऊ एकदा. आपण शेळ्या पण बघू शकता. गाभण आहे का दादा? गाभण. जर बिट्टल लागत असेल कोणाला तर मित्रांनो एकदम चांगली आलेली आहे, एकदम चांगल्या किमतीमध्ये आलेली आहे. या भैयाला आपण याचा नंबर विचारून घेऊ. भैया तुझा नंबर सांग.
72 19 80 62 37.
मित्रांनो याचा नंबर आहे, याला नक्की कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो आपण बघू शकता घोडेगाव बाजार एकदम मस्त शेळ्या आलेल्या आहेत, मोठ्या मोठ्या बघू शकता आपण, एकदम मोठ्या मोठ्या शेळ्या आहेत. चला तर मित्रांनो आपण या दादांना पण विचारून घेऊ यांची किंमत आणि जात कोणते आहेत. हे बघू शकता मित्रांनो. दादा कोणत्या जातीचे आहे? काठोडी का? काठोडी जातीची शेळ्या आहे मित्रांनो, बघू शकता. बघू शकता मित्रांनो. ही कोणती दादा?
बिट्टल मध्ये हो.
बिट्टल आहे का मित्रांनो? बघू शकता एकदम अशी उंच अशी बिट्टलची बकरी आहे या दादांकडे बघू शकता आपण. दादा काय किंमत सांगितली हिची?
सांगायला 28,000 बघू.
सांगायला 28,000 आहे का मित्रांनो? बघू शकता सांगायला 28,000 रुपये आहे. हिच्या कान पण बघू शकता आपण मित्रांनो. आणि दादा या पलीकडचींची काय किंमत सांगितली?
तिचे 28 200 8.
दुईच्या 28-28 मध्ये आहे मित्रांनो, बघू शकता. जर व्हिडिओ मार्फत आले तर मित्रांनो नक्कीच कमी होतील, फक्त आपल्या Pratik Farm नाव घ्या. या दादांना आपण आता नंबर विचारून घेऊ. दादा तुमचा नंबर सांगा.
त्यांना 9657 59 97 85.
मित्रांनो यांचा नंबर आहे, यांना कॉन्टॅक्ट करा. या दादांना आपण विचारून घेऊ. हे बघू शकता मित्रांनो हे किती मोठा बोकडा आहे या दादांकडे. या दादाला आपण किंमत विचारून घेऊ. दादा काय किंमत सांगितली? हा 27,000 का? कोण जातीचा आहे मित्रांनो? गावरान आहे बोकड, 27,000 रुपये सांगायला आहे. पण बोकड पण बघू शकता मित्रांनो केवढा आहे. बोकड पण बघून घ्या मित्रांनो केवढा आहे. या दादांना आपण यांचा कॉन्टॅक्ट नंबर विचारून घेऊ. दादा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9960 4652.
मित्रांनो यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, बघू शकता. आवडल्यास यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. इकडे बघू शकता मित्रांनो या दादाकडे दोन बकऱ्या आहेत. दादा काय सांगितली किंमत?
24,000.
24,000 आहे का? दुईचे का? दुईचे 24,000 रुपये सांगायला आहे मित्रांनो, बघू शकता आपण. कोणत्या जातीचे आहे दादा?
गावरान जातीच्या आहे मित्रांनो. 24,000 रुपये सांगायला आहे, बघू शकता आपण. मित्रांनो बघू शकता आपण या भैयाकडे आलेलो आहे. याच्याकडं एक बकरी आणि एक करडू आहे. मित्रांनो बघू शकता आपण, याला आपण याची किंमत आणि जात विचारून घेऊ. कोणत्या जातीचे आहे दादा? कोणत्या जातीचे? गावरानच आहे का? गावरान जातीचे आहे मित्रांनो. काय किंमत सांगितली? 15,000 रुपये सांगायला आहे मित्रांनो. बघू शकता दादानी 15,000 रुपयामध्ये दोन देणार आहे दादा. बघू शकता आपण. याला आपण याचा नंबर विचारून घेऊ. दादा तुझा नंबर सांग.
98 7
पुढं
98 7 74 52 60.
मित्रांनो याचा नंबर आहे, याला कॉन्टॅक्ट करा. कोण बोकड आहे? कोणत्या जातीचे आहे दादा? गावरान आहे का? गावरान जातीचे बोकड आहे मित्रांनो, बघू शकता आपण. काय किंमत सांगितली दादा?
दोन्हीचे 9,000.
दोईचे 9,000 का? दोईचे 9,000 रुपये सांगायला आहे मित्रांनो. बघू शकता बोकड पण मस्त आहे. किती महिन्याचे दादा? 4 महिन्याचे आहे मित्रांनो. या दादांना आपण यांचा कॉन्टॅक्ट नंबर विचारून घेऊ. दादा कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा.
96 23 61 65 45.
मित्रांनो यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, बघू शकता. चला तर मित्रांनो आपण या भैयाला पण विचारून घेऊ. याच्याकडे पण बोकडे आहेत मित्रांनो, बघू शकता. दादा कोणत्या जातीचे आहे बोकड?
काठेवाडी.
काटेवाडी का? काटेवाडी जातीचे बोकड आहे मित्रांनो, बघू शकता आपण. काय किंमत सांगितली दादा?
हे दोन्हीचे 12,000, याचे 9,000.
या दोहीचे 12,000 का? या दोहीचे 12,000 रुपये सांगायला आहे मित्रांनो. आणि यांचे काय सांगितले?
9,000.
9,000 का? 9,000 रुपये सांगायला आहे मित्रांनो या भैयाकडे. चला तर मित्रांनो आपण याला याचा कॉन्टॅक्ट नंबर विचारून घेऊ. भैया तुझा कॉन्टॅक्ट नंबर सांग.
88 55 98 79 83.
मित्रांनो याचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, याला नक्की कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो आपण बघू शकता यांच्याकडे स्टॉक, संदेश बर्फे यांचा स्टॉक बघू शकता आपण मित्रांनो. दादांना विचारू आपण कोणत्या जातीचे. दादा कोणत्या जातीचे?
दादा बिट्टल जातीचे, कोटा जातीचे, तोतापुरी जातीचे.
बिट्टल जातीचे आहे का? बिट्टल जातीचे मित्रांनो, कोटा जातीचे, तोतापुरी जातीचे. बिट्टलचे कोणते दादा?
हे बघा, इकडे बिट्टलचं बोकडी.
कोणता यो का?
हा, हे बघा, प्युअर नसेल तर बिट्टल.
मित्रांनो बघू शकता या भैयाकडे बोकड आहे एकदम मोठा. आपण विचारून घेऊ याची किंमत आणि जात कोणती. दादा कोणत्या जातीचा आहे बोकड? गावरान जातीचा बोकड आहे मित्रांनो, बघू शकता आपण. काय किंमत सांगितली दादा याची?
36,000 आहे, 60 किलो बोकडे.
सांगायला 36,000 रुपये आहे मित्रांनो. 60 किलोचा बोकड आहे. बोकड पण एकदम क्वालिटी आहे मित्रांनो, बघू शकता आपण. गावरान म्हणून वाटत नाही दादा, एकदम मस्त क्वालिटीचा बोकड आहे मित्रांनो, बघू शकता आपण. त्या दादाला आपण नंबर विचारून घेऊ मित्रांनो, जर तुम्हाला लागत असतील तर आपण याला कॉल करू शकता. दादा तुझा नंबर सांग.
8208800045.
मित्रांनो याचा नंबर आहे, याला नक्की कॉन्टॅक्ट करा.
त्याची लेंदी बिंदी बघू शकता आपण.
डोळे बघू शकता मित्रांनो आपण.
प्युअर एकदम नसेल तर बोकडे दादा.
त्याच्यानंतर हा कोटा जातीचा बोकड.
कोटा जातीचा आहे का मित्रांनो? बघू शकता कोटा जातीचा, याचे कान बघू शकता आपण, कानाची लेंथ पण बघू शकता.
कानाची लेंथ बघू शकता शेठ. हे बघा, हे बाकीचे कोटा जातीचे बोकडे आहेत दादा.
कोटा जातीचे बोकडे का? आधी बोकडे बघून घ्या मित्रांनो, नंतर आपण किंमत विचारून घेऊ.
हे बघा, हे तोतापुरी जातीचं नसताचा
मित्रांनो बघू शकता तोतापुरी नसलचा बोकडा आहे मित्रांनो, बघू शकता आपण. या दादांना आपण किंमत विचारून घेऊ. दादा काय किंमत सांगितली?
शेठ सांगायला यांचे 11.5, 12, 13, 15 हजारापर्यंत आहे आपल्याकडे अवेलेबल.
11.5, 12, 13, 15 पर्यंत आहे मित्रांनो. आपण या दोन्हीचे विचारून घेऊ. दोन्ही मला चांगले वाटलेले आहे. यांचे काय सांगितले दोन्हीचे?
त्यांचे 15,500 रुपये रेंज सांगतो, कमी जादा होईल दादा व्यवहारात.
15,500 रुपये मित्रांनो, एकदम स्वस्त किमतीत आहे मित्रांनो, एकदम स्वस्त. आणि हिचे काय सांगितले? याचे काय सांगितले?
त्याचे 14.5 सांगितले दादा.
14,500 रुपयामध्ये बघू शकता मित्रांनो आपण, एकदम मोठ्या कानाचा बोकडा आहे, बघू शकता आपण. आणि बाकीच्यांचे काय सांगितले दादा?
यांचे 7.5 सांगितले दादा.
7.5ने सांगितले आहे मित्रांनो. कोणते जरी घेतलं तरी 7, 7.5 मध्ये होतील मित्रांनो. बघू शकता आपण यांची कानाची लेंथ पण. चला तर यांना आपण नंबर विचारून घेऊ. भाऊ तुमचा नंबर सांगा.
8788850211.
मित्रांनो यांचा नंबर आहे, यांना कॉन्टॅक्ट करा आवडल्यास. मित्रांनो आपण आलेलो आहे बाबांकडे, बघू शकता या बाबांकडे शेळ्या आहेत मस्त एकदम, बघू शकता शेळ्या बघू शकता मित्रांनो. आपण यांना जात आणि किंमत विचारून घेऊ. कोणत्या जातीच्या आहेत बाबा? गावरान आहे का? गावरान जातीच्या शेळ्या आहेत मित्रांनो, बघू शकता. गाभण आहे का? तीन गाभण आहे का? कोणत्या गाभण आहे मित्रांनो? या तीन गाभण आहे मित्रांनो, बघू शकता आपण, तीन गाभण शेळ्या आहेत. दादा काय किंमत सांगितली? 15 का? व्हिडिओ मार्फत आले तर कमी होतील ना मित्रांनो? व्हिडिओ मार्फत आले तर नक्कीच कमी होतील. 15,000 रुपयांनी सांगायला आहे. या दोन खाट्यापाट्या आहे मित्रांनो. यांची काय किंमत सांगितली? दोन्हीचे पण 12,500 रुपयांनी एक आहे मित्रांनो, बघू शकता. खाट्या आहेत या आणि या गाभण्या आहे. घोडेगाव बाजारामध्ये आज गाभण्याचा स्टॉक भरपूर आहे मित्रांनो. चला तर या दादांना आपण कॉन्टॅक्ट नंबर विचारून घेऊ. दादा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
7385927559.
मित्रांनो यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, यांना आवडल्यास कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो आपण आलेलो आहे बाबांकडे, बघू शकता यांच्याकडं कळडो आहे, बघू शकता. दादा कोणत्या जातीचं आहे?
गावरान आहे भाऊ, गावरान.
गावरान आहे का? गावरान जातीचं आहे मित्रांनो, बघू शकता आपण. काय किंमत सांगितली याची?
5,500 भाऊ याचे.
5,500 रुपये सांगायला आहे मित्रांनो, बघू शकता. किती महिन्याचं आहे?
हे 4-5 महिने.
4-5 महिन्याचा आहे मित्रांनो, 4 महिन्याचा आहे मित्रांनो, बघू शकता. व्यवहारात कमी होतील मित्रांनो, व्हिडिओ मार्फत आले तर नक्कीच. दादा हिचे काय सांगितली? बोकड आहे का? काय किंमत सांगितली?
6,500.
6,500 रुपये सांगायला आहे मित्रांनो. व्हिडिओ मार्फत आले तर कमी होतील ना दादा? व्हिडिओ मार्फत आले तर मित्रांनो नक्कीच कमी होतील. मित्रांनो आपण आलेलो आहे भैयाकडे, बघू शकता याच्याकडे दोन कळड आहेत. दादा कोणत्या जातीचे? गावरान आहे का? गावरान जातीचे आहे मित्रांनो, बघू शकता आपण. काय किंमत सांगितली यांची?
दुई 5,000 रुपयाला देणार मित्रांनो. किती महिन्याचे आहेत बोकडे? एक एक दीड दीड महिन्याचे आहे मित्रांनो. चारा खात्यात का नाही खात? चारा खात्यात मित्रांनो. जर कोणाला चारा खाण्याला लागत असेल तर यांच्याकडं नक्कीच अवेलेबल आहे. या भाऊंना आपण यांचा कॉन्टॅक्ट नंबर विचारू. भाऊ, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
70 83 52 10 63.
पुढं मित्रांनो, यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, यांना आवडल्यास कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो, आपण आलेलो आहे भाऊंकडे, बघू शकता घोडेगाव बाजारामध्ये मित्रांनो बकऱ्याचा स्टॉक भरपूर आहे. बघू शकता यांच्याकडे भरपूर असं मस्त बकऱ्या आणि बोकडा आहे. दादांना आपण जात आणि किंमत विचारून घेऊ. कोणत्या जातीचे दादा? कोणत्या जातीचे? कोणत्या जातीचे? गावरान आहे का? गावरान जातीचे आहे मित्रांनो, बघू शकता आपण. काय किंमत सांगितली?
सांगायला 11,000.
किती? 8.25 ने का? 8.25 ने सांगायला आहे मित्रांनो, बघू शकता आपण. 8.25 ने सांगायला आहे मित्रांनो, बघू शकता आपण.
व्हिडिओ घेऊ ना आपला.
भाऊंकडे बघू शकता आपण 8.25 ने एकदम स्वस्त किमतीमध्ये आहे मित्रांनो. मित्रांनो बघू शकता ही बकरी, या बकरीची किंमत आणि जात विचारून घेऊ आपण या भैयाला. कोणत्या जातीची आहे दादा? गावरानमध्येच आहे मित्रांनो. गाभण आहे का?
हा बने.
किती महिन्याची आहे?
एक महिन्यात जण भाऊ.
एक महिन्यात येईन मित्रांनो, बघू शकता गाभण बकरी आहे. दादाला आपण किंमत विचारू. किती सांगितले दादा?
भाऊजी सांगा 14,500 पण कमी जादा होते.
14,500 रुपये सांगायला आहे मित्रांनो, कमी होतील या भाऊंकडे. बघू शकता बकरी, बकरी पण एकदम क्वालिटीची आहे मित्रांनो. गावरान बकरी आहे मित्रांनो, बघू शकता.
होय टाका ना.
त्या भैयाला आपण कॉन्टॅक्ट नंबर विचारू. भैया कॉन्टॅक्ट नंबर सांग तुझा.
7385927559.
मित्रांनो याचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, याला नक्की कॉन्टॅक्ट करा. आपण आलेलो आहे भैयाकडे, बघू शकता याच्याकडे दोन करड आहेत. याला आपण जात आणि किंमत विचारून घेऊ. बघू शकता आपण करड पण एकदम मस्त आहेत, बघू शकता करड. भैया कोणत्या जातीचे? गावरान आहे का? गावरान जातीचे दोन करड आहे मित्रांनो. काय किंमत सांगितली भैया? 5,000 रुपये सांगायला आहे मित्रांनो, बघू शकता. व्यवहारात कमी होतील ना दादा? व्हिडिओ मार्फत आले तर कमी होतील ना? व्हिडिओ मार्फत आले तर मित्रांनो नक्कीच कमी होतील. करड पण एकदम क्वालिटी आहे मित्रांनो, बघू शकता आपण करड. त्या भैयाला आपण कॉन्टॅक्ट नंबर विचारून घेऊ. भैया कॉन्टॅक्ट नंबर सांग तुझा.
97 61 16 82.
मित्रांनो याचा नंबर आहे, आवडल्यास कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो आपण आलेलो आहे या भाऊंकडे, बघू शकता यांच्याकडे करडे आहेत मस्त. बघू शकता आपण एकदा करड या भाऊंकडे. भाऊ कोणत्या जातीचे?
हे गावरान जातीचे भाऊ.
गावरान जातीचे का? मित्रांनो बघू शकता गावरान जातीचे करड आहेत. काय किंमत सांगितली दादा?
हे 5.5.
5.5 नाही का?
दोन पाटी आहे, दोन बोकडे.
दोन पाटी दोन बोकडे आहे मित्रांनो. 5.5 ने सांगायला आहे, व्यवहारात नक्कीच कमी होतील मित्रांनो. या भाऊंकड बघू शकता 5,500 रुपये सांगायची किंमत आहे दादाची.